नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्र हो, थोड्याशा विलंबानंतर, कारण काही शिल्लक असलेले जुने व्हिडिओ काल टाकलेत. एका कौटुंबिक सोहळ्यामध्ये, एका लग्न सोहळ्यामध्ये गुंतलो होतो, मधला प्रवासही झाला, धुळवडीची सुट्टी झाली, लगेच एक लग्न सोहळा होता, त्यामुळं या सगळ्या गडबडीत आपल्याशी संवाद साधता आला नाही. खरं तर 2-3 दिवस सलग प्रवास, लग्न या कामामुळं आळसावलोही होतो आणि त्यामुळं आपल्याशी बोलायला येता आलं नाही. पण कधी कधी अशी वाक्य येतात ना की आळस, थकवा, आजारपण झटकून बोलायला यावं वाटतं. कारण मंडळी कसं आहे ना की अफवा पसरवायच्या, त्या छानपैकी पसरवायच्या, इतक्या सुंदर पद्धतीनं पसरवायच्या की त्या लोकांना खरं वाटलं पाहिजे. आपले जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब, मी कुठेही अनादर केलेला नाही, म्हणजे उगाच कुणाला अनादर झाला असं वाटायला नको. शरदचंद्रजी पवार साहेब एका ठिकाणी बोलताना म्हणाले की राज्यात जातीय स्थिती फार वाईट पद्धतीनं वाढलेली आहे आणि सरकार काहीच करत नाही. म्हणजे मी आधी यासाठी सांगतोय की पवारांच्या आताच्या उच्चार दोषामुळे लवकर कळणं कठीण जातं, पण तरीही ते त्यांच्याच तोंडून यासाठी ऐकवतो की मी त्यांच्या तोंडून काही बोलतोय, त्यांच्या तोंडी वाक्य घालून काही बोलतोय असं वाटायला नको. जरा पवारांचीच वाक्य ऐकून घ्या.
ठिकाणी परिस्थिती थोडी बिघडली तर त्याचा गैरफायदा घेणारे काही घटक अशांना सामोरं जायचा निकाल राज्य सरकारने घ्यावा, सक्त भूमिका घ्यावी. तर राज्य सरकारला वघ्याची भूमिका घेत आहे. काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करायची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम गेले काही महिने आज बीडमध्ये आपल्याला दिसत आहेत की राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो, वातावरण खराब करतो, अशांच्या संबंधी अत्यंत सक्त असं धोरण हे आखण्याची गरज आहे. आणि बीडला पूर्वीचे वैभवाचे दिवस आहेत ते कसे येतील याची काळजी घ्यावी.
ऐकलीत? शरद पवारांच्या या वाक्यानंतर बहुतांश महाराष्ट्रातल्या माणसांचा असा प्रश्न निर्माण होतो की खरंच आहे, बीड जिल्ह्यामध्ये जातीयवाद वाढवणारी काही माणसं निर्माण झालेली आहेत. जिल्ह्याचा कशाला, आपण राज्याचा सुद्धा विचार याच अंगाने करूया. आणि या लोकांना राज्य सरकार नियंत्रित करत नाही आहे. यांना बंद करत नाहीये यांचा आवाज. शरद पवारांच्या अर्ध्या वाक्याशी मी सहमत आहे की राज्य सरकार काही लोकांना नियंत्रित करत नाहीये. खूप लोकांना थांबवलं पाहिजे, त्यांचा आवाज दडपला पाहिजे, होय दडपला पाहिजे, बंद केला पाहिजे, हे खरं आहे. म्हणजे नुसताच पहाटेचा भोंगा बंद करून जमत नाही, सकाळचे भोंगे सुद्धा बंद करावे लागतात. 9 वाजताचे, 9-9:30 ला रोजच्या जी कोलेकुई सुरू होते, हा ते कोलेकुईहून आठवलं, ते अजून एक कोलेकुई करणारा एक भोंगा आहे जो जातीयवाद पसरत असतो. म्हणजे अर्थात या सगळ्या जातीयवाद पसरवणाऱ्या माणसांना कोण मोठं केलं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि त्या लोकांना खरोखरच उघडं केलं पाहिजे. बाकी सोडा, आपण त्या विषयावर बोलूच बोलू. शरद पवारांनी स्वतः किती वेळेला जातीयवाद पसरवलाय आठवतंय ना तुम्हाला? की आतापर्यंत छत्रपती पेशव्यांची नियुक्ती करायचे, आता पेशवे छत्रपतींची नियुक्ती करू लागलेत. कोणाचा जातीयवाद होता? राजू शेट्टी शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतात तेव्हा शेट्टींची जात कोण काढली होती? फडणवीसांची जात कोण काढतं? ठाकरेंची जात कोण काढली होती? अहो, छत्रपतींना पुरावे मागणारं कोण होतं? साल्यांनो तुमचा देव आम्ही निर्माण केला म्हणणारं कोण होतं? साहेबच होते ना. म्हणजे साहेबांनी जातीयवाद करायचा आणि या जातीयवादांना रोखलं जात नाही म्हणून सरकारवर आक्षेप घ्यायचा. सरकारने कधी कारवाई केलीच तर बघा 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 आवाज दडपला जातो म्हणून पवारांचीच माणसं पुन्हा विधानसभेत हातकड्या घालून येणार. म्हणजे आवाज दडपायला सुरुवात केलं की आव्हाड उचलून येणार. अहो, आवाज दडपण्याचा प्रकार तर खरा तुम्ही करताय ना. अनालायझरचा चॅनल हॅक करून बंद करणारी नगर जिल्ह्यातल्या कोणत्या तालुक्यातली यंत्रणा कोणत्या कॉम्प्युटर सेंटरमधून राबत होती? आमच्या कानात का बिड्या आहेत का? धोत्रावर इन करतो आम्ही की बगलत रेडू मारून फिरतो? कळतं ना, सगळं कळतं. जातीयवादाचा आवाज कोण बुलंद करतं हे मी सांगण्याची गरज नाहीये. हे आम्ही ज्यांचा विरोध करतो किंवा राज्य सरकारच्या प्रत्येक माणसावर ज्या तुटून टीका करतात त्या अंजली दमानिया हे सांगतायत. जरा त्यांच्या तोंडून ऐका, मग मी विस्तारानं सांगतो.
बीडमधले जेवढे जेवढे नेते आहेत त्यापैकी एक पंकजा मुंडे सोडल्या तर सगळे नेते हे शरद पवारांच्या तालमीत मोठे झालेले आहेत. म्हणजे धनंजय मुंडे असो, संदीप क्षीरसागर असो, सुरेश धस असो, आधीचे जयदत्त क्षीरसागर असो, हे सगळेच्या सगळे लोक हे त्यांच्याच तालमीत वाढले आहेत. ते कसे आहेत, काय आहेत, मग बजरंग सोनावणे देखील असोत, हे सगळे राष्ट्रवादी शरद पवार गटात आधी होते, त्यांच्याच तालमीत ते मोठे झाले आहेत. आणि आत्ताच्या घटकेला जर शरद पवार म्हणत असतील की बीडची स्थिती गंभीर आहे, तर या सगळ्या गंभीर लोकांना मोठं करण्यामागे तुमचा हातभार किती होता हे इंट्रोस्पेक्शन देखील शरद पवारांनी करणं गरजेचं आहे.
ऐकलं? अंजली दमानिया असं म्हणाल्या की पंकजा मुंडे वगळता अन्य सगळे नेते हे पवारांच्या छत्रछायेत वावरणारे आहेत. काय चुकीचं बोलले अंजली दमानिया? मी त्यांचं कौतुक वगैरे करणार नाही कारण अंजली दमानिया या प्रोफेशनल समाजसेवक आहेत. समाजसेवेला प्रोफेशन आणि प्रोफेशनला समाजसेवा असं दोन्ही समजणाऱ्या त्या समाजसेविका आहेत. त्यामुळं मी त्यांचं कौतुक वगैरे करायच्या भानगडीत पडणार नाही. पण एवढं मात्र नक्की आहे की त्या ज्या बोलल्यात ते सत्य बोलल्यात, काही चुकीचं बोलल्या नाहीत. एक पंकजा मुंडे ज्या गोपीनाथ मुंडेंची कन्या आहेत आणि ज्यांचं नावच भाजपचं चिन्ह कमळ म्हणून पंकजा ठेवलं गेलं, त्या पंकजा मुंडे या मूळ भाजपच्या सोडल्या तर बीड जिल्ह्यातला असा कोणता नेता आहे जो पवारांच्या तालमीत वाढला नाही? बारामतीची लाल माती सगळ्याच पैलवानांच्या अंगाला लागलेली आहे. आणि हा जो काही जातीयवाद, कौटुंबिक वाद पसरवण्याचं श्रेय जातं ना, ते त्यांनाच जातं. मला आठवत आहे जेव्हा जयसिंगराव गायकवाडांनी भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला होता, पुढे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसही सोडला, शिवसेनेत आले, शिवसेनाही सोडली, भाजपत आले, भाजपाही सोडली, पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात गेले. आणि त्यांचा प्रवास बहुत लंबी कहाणी है, वो फिर कभी बताएंगे. त्यावेळेला नुसता जातीयवादी नाही तर या प्रमोद महाजनांनी बहिणीचा पदर कुठे बांधला अशा स्वरूपाची अश्लाघ्य भाषा पवारांच्याच उपस्थितीत केली गेलेली होती. जरा आपण राजकारण्यांची यादी बघूया अंजली दमानिया यांच्या पुष्ट्यर्थ. जे कोणी आता भाजपात, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटामध्ये आहेत, त्या सगळ्यांची माती ही बारामतीची लाल माती आहे, लक्षात ठेवा. आत्ता असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार म्हणजे जे जातीयवाद या विषयावर पुढे आलेले आहेत, ते तहसीलदाराला धमकी देणारे, आपल्याच पित्याला आपल्याच बंगल्यात मारणारे आमदार संदीप क्षीरसागर, पित्याला मारलं आपल्याच बंगल्यामध्ये, त्या तहसीलदाराला धमकी दिली. अहो, या बीड जिल्ह्यामध्ये असा प्रयोग केला गेलेला आहे की पीए पदच चालवायला दिलं गेलं होतं विशिष्ट रक्कम घेऊन. कोणाशी हे मी फार विस्तारानं सांगण्याची गरज नाहीये. या संदीप क्षीरसागरांच्या आश्रयदाता कोण आहे, यांचा नेता कोण आहे? सुरेश धस जे आत्ता भाजपत आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये किती काळ होते? सुरेश धसांची मूळची दुश्मनी ही धनंजय मुंडे सोबतची, सुरेश धसांची मूळचा राग हा अजित पवारांच्या वरती, अजित पवार धनंजय मुंडे यांच्यावरती नाराज होऊन त्यांनी राष्ट्रवादी सोडली आणि भाजपत आले. भाजपनं अजित पवार धनंजय मुंडेंशी जवळीक केली म्हणून सुरेश धसांनी पंकजा मुंडेंशी जुळवून घेतलं. पण सुरेश धसांना या सगळ्यामध्ये राष्ट्रवादीचा स्पर्श झाला होता हे विसरून चालेल? कोणतंही नाव घ्या, कोणतंही, अमरसिंह पंडित, आत्ताचे आमदार विजयसिंह पंडित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये होते. क्षीरसागरांचा अख्खा परिवार, जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर, भारतभूषण क्षीरसागर, रवींद्र क्षीरसागर, आता त्यांची मुलं, ही सगळीच्या सगळी शरद पवारांच्या आश्रयाला होती. आडसकर परिवार शरद पवारांच्या आश्रयाला होता. दौंड परिवार शरद पवारांच्या आश्रयाला होता. धनंजय मुंडे शरद पवारांच्याच आश्रयाला होते. म्हणजे बीड जिल्ह्यातले जे जे कोणी जातीयवाद वाढवतील असा आरोप पवार करतायत आता आता ते सगळेच्या सगळे हे शरद पवारांच्या आश्रयाला होते हे विसरून चालणार नाही. म्हणजे महाराष्ट्रात बीड जिल्ह्यात जातीयवाद पसरवणारी मंडळी पवार मोठी करतात. अमोल कोल्हे काय झालंय हो? पावला पावलावर छत्रपतींशी बेईमान झालेल्या 65 गद्दारांच्या पैकी तिघांची नावं पुढे काढायची, 65 पैकी 3, 62 सोडून द्यायची आणि तिघांचा विषय इतका उचलून धरायचा. म्हणजे मी त्या तिघांचंही समर्थन करत नाहीये, कोणाच्याही असो, जो माझ्या राजाशी माझ्या बापाशी बेईमान झाला त्याच्यासोबत काय चांगुलपणा दाखवावा. या तिघांचा विषय पुढे करून महाराष्ट्रात जातीयवाद पसरवणारे अमोल कोल्हे सीव्ही सिरियलच्या माध्यमातून कोणाच्या तालमीत तयार झालेले आहेत? जितेंद्र आव्हाड, रोज नवा आरोप, रोज काहीतरी विषय, कोणाच्या तालमीत तयार झाले आहेत? संजय राऊत, एक शरद बाकी गारद असा इंटरव्ह्यू करून मोठे करणारे संजय राऊत कोणाच्या तालमीत तयार झाले आहेत? अहो अमोल मिटकरी, म्हणजे मला तर त्या माणसाविषयी काही असो आपुलकी सन्मान वाटतच नाही. म्हणजे मी जर कोणत्या कारणासाठी भाजपचा धिक्कार करेल ना तर तो अमोल मिटकरीला जवळ केल्यासाठी धिक्कार करेल. यांच्याविषयी पवारांनी यांना कोण तयार केलं? कोणाच्या तालमीतून आलेली माणसं आहेत ही? रोज नवा इतिहास लिहायचा, रोज नवी पुस्तकं लिहायची, महाराष्ट्रात जातीयवाद वाढवण्याचा प्रयत्न करायचा, अहो एक बॉम्बस्फोट एक्स्ट्रा घडवायचा, हे करणारे पवार. धर्म आणि जात यांच्यामधली सगळीच दुरी वाढली पाहिजे, अंतर वाढलं पाहिजे, यासाठी प्रयत्न करणाऱ्या पवारांनी याच्याविषयी बोलावं याचं मला आश्चर्य वाटतं. बरं, फडणवीसांनी कुणाला सोडून देतो म्हटलंय का? त्यांनी काय सांगितलंय ऐका.
खोक्या असो, खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही. सगळ्यांना ठोकर. खोक्या असो, खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही. सगळ्यांना ठोकर.
कुणी असो, ते खोका असो, बोका असो, आका असो, टाका असो, राका असो, कोणी असो, कुणालाही सोडणार नाही हे ठासून सांगितलं. म्हणजे गोंधळ पसरवणारा कोण असेल तर त्याला सोडलं जाणार नाही. पवार साहेब, आठवतंय काय ही ऊर्जा? मनोज जरांगेंनी बोललेलं वाक्य,
अरे बाप, साहेबाची ऊर्जा आहे का काय? ऊर्जा आहे का काय तुमची उभा राहून?
हा, त्या वाक्यानुसार आपण काय काय विचार करताय? कोण पसरवतंय जातीयवाद? कोणाच्या तालमीत तयार झालेली माणसं जातीयवाद पसरवतात? उगा उठायचं आणि एखादं वाक्य आदर्शवत माध्यमांसाठी देऊन टाकायचं आणि पवारांची झेलणे यालाच आदर्श समजून पत्रकारिता करणारी माध्यमं, जे काही जाहील पत्रकार लगेच त्या वाक्याला धरून सुरू करतात आणि बोलत राहतात. मला एवढंच सांगायचं आहे की हे असे नरेटिव्ह पसरवणं बंद करा, कारण या नरेटिव्हचे खरे खुरे सूत्रधार आपणच आहात. नमस्कार.